नमस्कार, मी कल्पना दिलीप मापूसकर, मीरा रोडतून माझी कविता सादर करते. बेंच. बेंच बोलत नव्हता फार, पण पेलत होता भार. बेंच बोलत नव्हता फार, पण पेलत होता भार. लिहिणाऱ्या वह्यांचा, वाचणाऱ्या पुस्तकांचा, दोन पिरियड मधल्या वेळेत टेकवलेल्या डोक्याचा. बेंच बोलत नव्हता फार, पण पेलत होता भार. ऑफ पिरियडला होऊन जाई तबला, ऑफ पिरियडला होऊन जाई तबला. वर्ग डोक्यावर घेत गडबड गोंधळ हल्ला गुल्ला एकच कल्ला. ऑफ पिरियडला होऊन जाई तबला, वर्ग डोक्यावर घेत गडबड गोंधळ हल्ला गुल्ला एकच कल्ला. त्याच बेंचवर ठेवून हात खाल्लाय बरं का मी पट्टीचा मार. बेंच बोलत नव्हते फार, पण पेलत होते भार. पिरियड चालू असताना पेंगुळला जर का कधी चुकून डोळा, पिरियड चालू असताना पेंगुळला जर का कधी चुकून डोळा, नेमका तोच क्षण टीचरच्या नजरेत व्हायचा गोळा. जागवण्यासाठी मग ती मारायची हौस खाऊचा तुकडा, टुक्कन आवाज करायचा, झेलायचा तो वार. बेंच बोलत नव्हते फार, पण पेलत होते भार. काल काही कारणाने शाळेत गेले, म्हटलं पाहावा आपला वर्ग, डेस्क बेंच पळा. अजूनही तो तिथेच उभा आहे, पहिला मिसरूट फुटलेल्या प्रेमाच्या कथा सांगत. त्याच्या लाकडी देहावर कर्कटकनी कोरलेल्या माझ्या नावच्या अक्षरापुढे त्याचे नावचे अक्षर.
म्हणूनच तू सांगितलं गीत सादर करायला.
त्याच्या लाकडी देहावर कर्कटकनी कोरलेल्या माझ्या नावाच्या अर्धाक्षरापुढे त्याचे नावचे अर्धाक्षर. बेंच बोलत नव्हता फार, पण पेलत होता भार. तो आता जर्जर झालाय, तो आता जर्जर झालाय, पण निवृत्त नाही. बेंच आजही बोलत नाही फार, पण पेलतोय, पण पेलतोय भूतकाळाचा भार, पेलतोय भूतकाळाचा भार.